सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार. दामू मोहोळ ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज एक काल पत्र जिल्हा परिषद ठाणे येथून व्हायरल झालं आणि त्यामध्ये असं म्हटलंय की 209 शिक्षकांची बदली पदस्थापना द्यायची आहे अशा बाबतचं पत्र व्हायरल झालं आणि मग बऱ्याच जणांचे प्रश्न निर्माण झाले, ठाण्यामधून पालघरमध्ये ते शिक्षक येणार आहेत का, मग पालघरच्या लोकांवरती अन्याय होईल, मग पालघरमधून ठाण्यामध्ये ते शिक्षक येणार का आणि त्यांच्यावरती अन्याय होईल, ह्या दोन मतमतांतर झालं आणि त्याची वस्तुस्थिती काय आहे ते सांगावं म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ आहे. हा आपण जास्त काही ताणून धरणार नाहीये. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता याची थोडक्यात पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो आणि मग थोडंसं ते पत्र बघू नेमकं काय आहे. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2014ला ठाणे जिल्ह्यातून पालघर हा जिल्हा वेगळा केल्यानंतर त्या ठिकाणी 9 जून 2014ला माननीय राज्यपाल यांच्या अखत्यारीमध्ये अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेच्या शिफारसीनुसार 100% म्हणजे 100%, 50% आणि 25% अशा तीन टप्प्यांमध्ये 17 संवर्गाचं, म्हणजे सुरुवातीला 8, 10, नंतर आता 17 अशा पद्धतीचं रिझर्वेशन या 13 शेड्यूल एरियातल्या जिल्ह्यांमध्ये लागू झालं आणि ते पालघरमध्ये लागू झालं. आणि मग पालघरमध्ये झालं म्हणजे 1 ऑगस्ट 2014ला पालघर जिल्हा वेगळा झाला आणि 9 जून 2014ला ते रिझर्वेशन आहे आणि मग त्या सिच्युएशनमध्ये भरती करणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे काही शिक्षक जे ठाणा एरियामध्ये येतात, ठाणे जिल्ह्यामध्ये येतात, ते पालघर जिल्हा परिषदेकडे विकल्प विपरीत शिक्षक म्हणून घेतले गेले. त्यांना 7-8 महिन्याच्या अटीवरती घेतलं होतं. त्यांचे डॉक्युमेंटरी मी बघितली आणि त्यांना काही कालावधीसाठी घेतलं होतं की पालघर जिल्ह्यामध्ये नवीन जिल्हा झालेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांची कमतरता आहे, त्यामुळे तुम्ही लोक तात्पुरतं या ठिकाणी काम करा आणि त्यानंतर पालघरमध्ये भरती प्रक्रिया झाली की मग तुम्ही तुमच्या मूळ जिल्ह्यामध्ये जा, अशा पद्धतीचं त्यावेळेसची सिच्युएशन होती. परंतु 2014ला आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती प्रक्रिया ट्रायबल विभागाची पण सुरू झाली आणि मग आता पेसा भरतीच्या विरोधात जी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे, तशीच याचिका मुंबई हायकोर्टामध्ये त्यावेळेसच्या भरतीच्या विरोधात गेली होती. हे वस्तुस्थिती लोकांना माहिती नाहीये आणि त्यामुळे मग पेसाचा विषय पटकन समजत नाही.
तर 2014लाही त्यावेळेस आदिवासी विकास विभागाचे शिक्षक आणि आदिवासी विकास निरीक्षक पदाची भरती सुरू झाली होती आणि त्याला आता ज्या संस्था कोर्टात गेलेल्या आहेत त्यापैकी काही संस्थांनी माननीय हायकोर्ट मुंबई येथे चॅलेंज केला आणि त्याच्यावर स्टे मिळवला. ती भरती अद्यापर्यंत झाली नाही आणि मग महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये आरक्षणामध्ये सुधारणा केली वगैरे, हा नंतरचा मुद्दा. पण मग त्या शिक्षकांना ज्या उद्देशाने तिथे नेलं होतं की 7-8 महिने तुम्ही काम करा, तिथे नवीन भरती प्रक्रिया होईल, नवीन जिल्हा झालेला आहे आणि भरती प्रक्रिया एकदा झाली की तुम्हाला इकडे तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये पाठवलं जाईल. पण नंतर भरती पेसाच्या त्या आरक्षणाला स्टे मिळाल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही भरती नंतर झाली नाही. किंबहुना 2019लाही नंतर संघर्ष करून मानधन तत्वावरती त्या मुलांना नियुक्ती मिळालेली आहे. पण सद्यस्थितीमध्ये ते शिक्षक तिथे अडकून पडले होते. माननीय हायकोर्टमध्ये त्यांनी धाव घेतली. धाव घेतल्यानंतर खूप सारं आर्ग्युमेंट झालं. आता 209 शिक्षकांच्या बाबतीमध्ये निर्णय झाला आणि निर्णय झाल्यानंतर पालघर जिल्हा परिषदेने ते शिक्षक ठाणा जिल्हा परिषदेला वर्ग केले. म्हणजे ते शिक्षक ठाणा जिल्हा परिषदेचेच आहेत आणि म्हणून ते पालघर जिल्ह्यामधून ठाणा जिल्हा परिषदमध्ये आलेले आहेत. आता 209 शिक्षक जे आहेत त्या 9 शिक्षकांच्या पदस्थापनेबद्दल त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या जिल्हा अंतर्गत बदली चे वारे वाहत आहेत. 6वा टप्पा झालेला आहे, 7वा टप्पा अवघड क्षेत्रातला आता 2-4 दिवसामध्ये होईल आणि त्यामुळे अवघड टप्प्याच्या अगोदर या शिक्षकांना पदस्थापना द्यायची आहे आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी कळवलेलं आहे. आता तो नेमका मॅटर काय आहे ते आपण बघूया. मित्रांनो, ते पत्र आहे 22/8/2025चं, म्हणजे कालचं ते पत्र आहे. यामध्ये शिक्षण विभाग म्हणजे जिल्हा परिषद ठाण्याने गट शिक्षण अधिकाऱ्यांना म्हणजे अंबरनाथ असेल, भिवंडी, कल्याण, मुरबाड आणि शहापूर या तालुक्यातल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना बाळासाहेब राक्षे जे शिक्षण अधिकारी आहेत प्राथमिकचे, साहेबांनी या ठिकाणी सूचना केल्या की पालघर जिल्हा परिषदेकडून ठाणा जिल्हा परिषदकडे रुजू झालेल्या विकल्प विपरीत शिक्षकांना पदस्थापना देण्याबाबत. आणि ते शिक्षक आहेत किती, तर एकूण 209 शिक्षक आहेत, पैकी मुख्याध्यापक 5, पदवीधर 1 आणि उपशिक्षक 203 असे एकूण 209 शिक्षकांना कार्यमुक्त पालघर जिल्हा परिषदेने केलंय. आणि ठाणा जिल्हा परिषदेकडे ते आल्यानंतर त्यांच्या पदस्थापनेचा विषय प्रलंबित होता, तो त्या ठिकाणी मला वाटतं 25/8/2025 ला दुपारी 2 वाजता हायस्कूल म्हणजे BJ high school Tembhi Naka पश्चिमला त्या ठिकाणी त्यांचं समुपदेशन आहे आणि ते समुपदेशन झाल्यानंतर सातव्या टप्प्याचं म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या संदर्भामध्ये मग पुढील कारवाई ती जिल्हा परिषद करणार आहे. आता हा फक्त त्या जिल्हा परिषदेच्या निगडीत आहे, कारण पालघर जिल्हा परिषदेमधून इकडे आलेले आहेत ते. आता 209 शिक्षक पालघर जिल्हा परिषदेकडून ठाणा जिल्हा परिषदेला आलेत, म्हणजे मग 209 जागा रिक्त झाल्या का पालघर जिल्हा परिषदेमध्ये? तर माझ्या माहितीप्रमाणे, तुम्ही माहिती काढा, माझ्या माहितीप्रमाणे ते 209 शिक्षकांचा बिंदू ठाणा जिल्हा परिषदेमध्ये होता असंही म्हटलं जातं. त्यामुळे त्या ठिकाणी आता त्यांची पदस्थापना दिली जाते. तर एकंदरीत 209 शिक्षक जे ठाणा जिल्हा परिषदेकडे वर्ग झाले. दुसरे शिक्षक की जिल्हाबाह्य बदलीमध्ये ज्यांचं 2-4 वर्षापासून बदल्या झालेल्या आहेत, परंतु पालघर जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकांची कमतरता होती आणि ती कमतरता भरून निघत नव्हती, कारण पेसा भरतीचा मुद्दा प्रलंबित होता. आता सद्यस्थिती पालघर जिल्हा परिषदेकडे मानधन आणि कंत्राटी अशा दोन पद्धतीचे शिक्षक आहेत आणि मला वाटतं ते बदली झालेले सर्व शिक्षक मुंबई हायकोर्टामध्ये याचिका टाकली होती आणि याचिका टाकल्यानंतर त्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे आणि बदली हा त्यांचा अधिकार होता आणि त्यामुळे त्यांच्या बाजूने निर्णय लागला आणि जिल्हा परिषदेला पालघरच्या सांगितलेलं आहे की त्यांना लवकर तात्काळ 15 दिवसाच्या आत सोडा. पण आज महिना होऊन गेला पण जिल्हा परिषदेने काय सोडलं नाही. आता जिल्हा परिषदेच्या काय अडचणी असू शकतात, पण जवळजवळ तेही 300च्या वर शिक्षक आहेत, त्यांची बदली होऊ शकते. त्यामुळे पालघर जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा कंत्राटी भरती होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्र, आता ती दाट शक्यता आहे असं मी म्हणतोय, होईल नाही होईल ते जिल्हा परिषदेच्या मागणीवर आणि शासनाच्या मंजुरीवरती अवलंबून आहे. त्यामुळे तिथे जर 300 शिक्षक आणि हे विकल्प विपरीत शिक्षक अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन केलं तर शिक्षकांची नितांत गरज पालघर जिल्हा परिषदेला भासू शकते आणि त्यामुळे ते भरू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच मी सांगितलंय की पालघर जिल्हा परिषदेकडून ठाणे जिल्हा परिषदेला जे शिक्षक आले ते विकल्प विपरीत म्हणून आहेत, ते ठाणे जिल्हा परिषदेचे शिक्षक होते. त्यामुळे ना पालघर जिल्हा परिषदेला त्याचा तोटा आहे ना ठाणा जिल्हा परिषदेला त्याचा तोटा आहे. ज्याचे शिक्षक ते त्याच्या जिल्हा परिषदेला परत आले. योगायोग असा आहे की त्या शिक्षकांना बरीच वर्ष पालघर जिल्ह्यामध्ये काम करावं लागलं, कारण त्यांची पत्र बघा, काही दिवसांसाठी काही महिन्यांसाठी भरती होईपर्यंत ते शिक्षक पालघर जिल्हा परिषदेला आले होते, पण भरतीच नाही झाली न मुळे आणि कोर्टात मॅटर प्रलंबित असल्यामुळे त्या ठिकाणी ते अडकून पडले.
आता सद्यस्थितीमध्ये त्यांना सोडलंय आणि त्यांची पदस्थापना होईल. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आता क्लिअर होत होत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.